बघू शकता. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर शुभ सकाळ, तर श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज ना खूप दिवसातून व्हिडिओ शूट केला आहे, तर कारण माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपला होता. 2 दिवस काही व्हिडिओ शूट पण केले नाहीत, व्हिडिओ पोस्ट पण नाहीत केले. तर आज खूप दिवसातून व्हिडिओ शूट पण करते आणि पोस्ट करण्याचा प्रयत्न पण करते, एडिटिंग कधी होईल तेव्हा. तर सकाळची मस्तपैकी सुरुवात झाली. लाडू गेला शाळेला नेहमीप्रमाणे आजीसोबत. तर लाडूला आज डब्याला दिली द्वाशी. तर त्याला द्वाशी आणि इडली खाऊ वाटायला लागली होती, म्हणून काल तांदूळ बारीक करून आज केली द्वाशी. द्वाशी सकाळी नाश्त्याला केले, आता केले ते इडल्या. तर स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, इथं बघा आपली इडली कसली मस्त फुगली आणि इतकी सॉफ्ट इडली झाली ना, खरंच काय विचारूच नका, इतकी सॉफ्ट इडली झाली. तर इथं मी इडलीसोबत खाण्यासाठी आज ना चटणी नाही केली, तर अशी कढी केली. तर इथं आहे कढी, तर इथं सुक्कं वांगं केलं आहे. तर इथं रात्रीचा असा भात उरला होता, तर भात मी तव्यात गरम केला आहे. आणि इथं अशा चपात्या पण झालेल्या आहेत माझ्या. तर जास्त नाही चपात्या केल्या कारण शिळं भरपूर उरलेलं आहे. तर इथं इडलीचं पीठ आहे. तर आज इडली असल्यामुळं चपात्या जास्त नाही केल्यात, फक्त डब्यापुरत्या चपात्या केलेल्या आहेत. तर वांग्याची भाजी, कढी, इडली आणि असा भात. तर असं आपलं आजचं जेवण आहे. तर आणखी भांडे वगैरे सगळी घासायची ती. तर म्हणलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर आता मी इडल्या काढून घेते. तर बघू कशी निघते आपली इडली. तर एका हातानंच काढायला लागली मी, एका हातात मोबाईल आहे माझ्या. तर आपली इडली मस्त अशी निघलेली पण आहे. तर बघू शकताय, तर कसली भारी इडली झालेली आहे, एकदम अशी सॉफ्ट आणि स्पंजी, बघू शकताय. तर खरंच खूप छान इडली झाली. आता बघू शकताय बघा, एकदम पूर्ण जाळीदार बनली. तर खूप छान अशी इडली झाली. तर कढी आणि इडली खायला या सगळेजण. तर आज मी सांबर चटणी असं काहीच नाही केलं. तर चला मग कशी वाटली इडली नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, आता ही सगळ्या इडल्या काढल्या त्या मी. तर आता इथे दुसरं भांडं लावलं आहे, तर असं गरम गरम खायला तसं लावून देते. तर आता इथं मी यांना वाढायला लागली नाश्ता. तर या सगळीजण तर मैत्रिणींनो या सगळीजण नाश्ता करायला. तर कसा वाटला आजचा आमचा नाश्त्याचा बेत नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकताय इथं अशी इडली आणि कढी. तर आज सांबर चटणी असं काहीच नाही, तर वेगळं काय तर असं म्हणून जरा कढी केली. तर कढीसोबतसुद्धा अशी मस्त इडली लागते बरं का. तर आंबट गोड अशी कढी तर खरंच खूप छान लागते. तर इथं बघू शकता इडल्या पण किती मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तर चला आता यांना नाश्ता करायला देते. तर इथं मी मला पण वाढून घेते. तर आता इथं इडली घेतली, तर मी ह्याच्यातच सगळं घेणार आहे. तर या सगळेजण नाश्ता करायला. तर चला. बोला बोला काहीतरी बोला.
Good morning, good morning. मला भूक लागलेली आहे, त्यामुळे मी फास्ट इडली खायला.
चरायलाच चरायलाच नुसतं.
रात्री बैठकीला गेलतो सद्गुरूच्या, त्यामुळे मी काय जेवलं नाही.
आता भूक लागलेली.
मी जेवलो का? मी
नाही जेवलं. तुम्हाला खावा म्हणलं तर खाल्ला ना, रात्री भात होता.
नाही, मी जाताना जेवण गेलतो बैठकीला.
तुम्ही जेवला नव्हता हा, खरंच सांगते.
खरं
नाही नाही,
हातात अन्न नाही.
काय खाल्लं सांगा मला.
3 चपात्या खाल्लो, भरीत खाल्लो.
नाही नाही नाही.
ऐक, भरीत 3 चपात्या, कांद्याची पात. मला तोंडाला काय गोड लागेल ना, मी येसवर खाल्लं जरा. खरं का?
चपाती होती टोपल्यात आणि तुम्ही खाल्ल्यावर कसे?
एक राहिल्यावर किती आहे? 4 म्हणलं 3 खाल्ल्यावर किती राहतात? हा,
हो काय पण सांगता.
तुम्हीच सांगा दोस्तांना, 4 म्हणलं 3 गेल्यावर किती राहतात? इडली एक नंबर झालेली आहे. जर कोणाला खायची असेल तर त्याने नक्की या. माझी बायको सुगरण आहे, खरंच ते हसते राव. मी असं काय तर सांगायला गेलो ते हसते. हसायची काय गरज नाही, तुला येतंय ना तर येतंयच.
आता तिनं नवीन काम घेतलं पिशव्या शिवायचं.
<laughs>
कंबर ताटून चालली असेल तिची. पण कसं आहे, ऐकत नाही ना गडी माणसाचं.
मग बसून काय करायचं?
पहिलं काय करत होते?
बसत होते.
मग
मिरची खावा.
सॉरी.
अजिबात काय काढायचं नाही त्यातलं.
हो हो
माझं एवढं एवढं बाळ खातंय,
हो
तुम्हाला काय झालं खायला?
हो.
मला नको बाबा. हां हां, मी खाल्ले.
हे बघा, खाऊ घालताना तिनं खाल्ले हो मस्त आमच्यात. तर
खाल्लेलं असतं तरी बी खाऊच घालते ते.
बायको लाडकी असते का नाही हो?
लाडके असते.
मग काय काय असतं मग?
तर इडली घ्या अजून.
हो येस.
दुसरं भांड आपलं तयार आहे.
आज ही का बरं इडली केली माहिती आहे का दोस्तांना? तर मग काल जेवण नव्हतं.
जेवलं नसल्यावर काय स्वयंपाक करता आलं नसतं काय मला?
पण मी सांगायचा एक उद्देश म्हणजे काय माहिती आहे का, हिच्याकडे सहनशीलता आहे तोपर्यंत आहे.
हा, एकदा
परवा हिचा बाण फुटला होता, अजून तर नाही फुटला, पण ती दुसरा बाण फुटाच्या आधी कुठं तर गेलेला बरं आहे.
हा.
खरं सांगू, हे बघा सूर सूर व्हायला आता.
लय शहाणा. सर्दी झाली. सुरू सुरू व्हायला.
आमच्या आईला होत्या सारखं सर्दी, तुला नाही होत.
<laughs> तुमच्या आईला सर्दी होती.
मग
कडी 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 आज कडी केली हो, चटणी नाही केली.
मस्त झालंय पण
कारण जर वेळा चटणी सांबार चटणी सांबार इडली सोबत खाऊन कंटाळा आलाय.
कढी मस्त झाली आज.
छान झाले ना, लय आंबट पण नाही, लय गोड पण नाही, आंबट गोड.
ती आपण पाठीमागं भजी खाल्ला होता बघ त्या.
भज्यासोबत खातात तिथं मिळत होते अशी कढी.
तशी झाली. कुठलं ते गांगजी.
गांगजी.
लाडू माझा इडली नुसती खाते, त्याला इडली इतकी आवडते, सेम पप्पावर गेला इडली इडली खायला.
डबा दिला त्याला इडली?
द्वाशी दिली इडली, तेवढ्या सकाळी नाही झाली हो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणलं आल्यावर चारा.
काल त्याला म्हणलं कुल्फी आणतो लेकराला, नको म्हणलं.
खात नाही संध्याकाळी त्यांना, दुपारी एका दिवस खाते.
म्हणून म्हणजे कसं बैठक सुटली होती आमची सद्गुरूची, येता येता घेऊन या म्हणलं.
लयच उशिरा सुटली बैठक पण.
कामं असते.
का बैठकीला मग कुठं जातो काय माहिती.
कुठं जाता?
ह्यांचा काय भरोसा ना बाबा, ही मित्रासोबत बैठकीला म्हणून कुठं.
हे बघा असं आहे घरातले आपल्या म्हणजे.
काय नीट बोला की, ऐकायला बी नाही.
तसं नाही का, बैठकीला जाऊन कुठं जाते माणूस? बैठकीला जात असते ना. संशयखोर वृत्ती म्हणते त्याला बाईची.
कुठं म्हणजे फिरायला बाहेर मित्रासोबत ते असं म्हणाले.
तेच का?
काय कुठं म्हणजे काय तुम्हाला कुठं असं म्हणलं नाही.
पण संसारिक माणसं कुठं फिरते सांगा?
तुम्ही नाही संसारिक,
देव धरम बैठक.
तुम्हाला आणि संसार म्हणजे काय माहीत नाही.
हम्म. कसं का?
आणि बी हाय असं पहिल्यासारखंच राहता तुम्ही. खरंच आहे ना, संसार म्हणजे काय अजून माहीत नाही बरं का मैत्रिणींना. हाय अशा आधीच्या आणि हिंडाचं फिरायचं असलं चालू असतं त्यांचा.
असं काय नाही बरं का.
लय शहाणा. तर चला आपली इडली झालेली आहे इकडं. तर चालू आहे दूध प्यायला, बाळाचं दूध बघू शकता.
आव आव.
इथं बाळाचं दूध चालू आहे प्यायला.
माझू काय असे करते?
कपाटात चावी कशाला आणला हातात?
मग मी खेळायला घेतलं.
खेळायला घेतलं मग. तर बघा इथं चहा नको म्हणले म्हणून त्यांना थोडंसं दिले दूध. तर नाश्ता वगैरे सगळा झालाय. तर आता भांडी घासायची बाकी आहेत. तर मैत्रिणींना इथं ना ती पोलिओच्या बायका आलत्या बरं का.
दूध.
तर त्या बायकांनी ही आमच्या घरात पोलिओ ठेवून गेले, त्या इथं सर्वे करायचं आहे म्हणल्या, तोपर्यंत घरात राहू द्या. हे कसं उकलायचं हो?
तर इथं असं थंड हवेच्या ठिकाणी ठेवलेलं आहे पोलिओचं.
काय करा उचलून द्यायचं आहे का ते? हम्म.
त्या म्हणल्या ही जाताना घेऊन जातो, तोपर्यंत राहू द्या तुमच्या इथं. तर इथं काय उकलाही नाही. तर इथं आपली इडलीची भांडी बघा भरपूर अशी पडलेली आहेत. तर त्यात पातेल्यात इडलीचे पात्र आहेत भिजायला ठेवलेत. तर इथं 100 बनेल यांची धुवायची, कारण ह्यांनी आंघोळ सगळ्यात लास्ट केली. तर बाकीचे आमचे कपडे झालेत धुवून, बघू शकताय. तर इथं आहेत पोलिओ, उघडलं बाबा. तर ही बघा पोलिओ असं ठेवले थंड. अयो थंड आहे हवं फ्रीजवर आहे की कसं काय,
मग ते तसंच आहे.
बापरे.
चांगलं आहे.
तर बघितलं का तुम्ही हे काय?
पोलिओ.
तुम्ही प्यायला वाटतं म्हणून तर येडाव.
मी प्यायला नाही, पिऊ काय? पिऊ काय एक घोट?
आता पेल्यावर काय शान होता काय? हाय असं बसवा. ते म्हणते काय काय काढून केलं.
प्यायला म्हणत ह्याच्यातलं दोन घोट.
तर चला मैत्रिणींनो, आता इथलं आवरायचं किचन बिचन सगळं. तर चला सगळं आवरते आणि मग आपलं मशीनवर बसायचं काम चालू करायचं. चला इथं भाजीवाला आलं वाटतं,
कोथिंबीर आले, ताजी कोथिंबीर आले.
भाजीवाला आले ते. इथं कसलं भारी मोकळं बघा आमच्या इकडं. तर आता वाजले 7. तर बघू शकता इथं मी शेवग्या शेंग उकडाय घातली. तर इथं भात लावलाय. तर शेवग्या शेंगासाठी असं टोमॅटो चिरून घेतलंय. आणि इथं आहे कोथिंबीरचं मीठ असं बारीक केलेलं. मी 8 दिवसाचं एकदाच बारीक करून ठेवते. आणि इथं शिट्टी व्हायला लागली कुकरची. तर इथं बाजरीच्या भाकरी करणार आहे, कारण बाजरी हा होती घरात, मग ती दळून आणली. तर म्हणलं आधी बाजरीच्या संपवून टाका, कारण लई दिवस झाल्यावर कडू लागल. तर इथं असा आपला आजचा बेत आहे. तर चला आता मी भाजी करून घेते शेवग्या शेंगाची.